आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवली तेही अगदी माफक दरात हॉस्पिटल विवेकानंद नेत्रालय आणि डोळ्यांचे ऑपरेशन विना टाका विना इंजेक्शन मोतीबिंदू शस्त्रक्रिया डोळे तपासणी चष्मा तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर प्रहार कार्यालयाच्या शेजारी श्रीधर नाईक चौक मुंबई गोवा हायवे वर कणकवली नियोजन मंडळातील भाजपचं अस्तित्व नारायण राणे आपल्या मुलाच्या स्वार्थासाठी संपवलं सिंधुदुर्ग जिल्हा नियोजन मंडळाच्या अशासकीय सदस्यांची नेमणूक दोन चार दिवसापासून जाहीर होत आली आहे यामध्ये भारतीय जनता पार्टी खरं तर शिवसेनेला संपवण्याच्या नादामध्ये आपणच जिल्हा नियोजन संपली हे कालच्या नियुक्तीवरून दिसून आलेलं आहे भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना फक्त चार पदं आणि इतर शिंदेगड आणि राष्ट्रवादी अजित पवार गटांना मात्र आठ पदं आणि त्यामुळे भाजपचं अस्तित्व ज्याप्रमाणे राणेंनी आपल्या स्वार्थासाठी आपल्या मुलांच्या राजकीय भवितव्यासाठी काँग्रेसमध्ये आप काँग्रेस या ते संपवले आपला पक्ष संपवला तसंच आपल्या दोन्ही मुलांच्या स्वार्थासाठी शिंदे गट आणि राष्ट्रवादी गटाशी एकी साधण्याच्या दृष्टीने आपल्या मुलग्यांना कुठेतरी राजकीय भवित्यामध्ये ते मदत करतील ह्या हिशोबाने जिल्हा नियोजनमध्ये आज भाजपचं अस्तित्व संपलेलं आहे एकीकडे शिवसेना संपवच्या एकी नादामध्येच ना तर या जिल्ह्यामध्ये भाजपचे जेव्हा शिवसेना भाजप होते तेव्हा खरं तर पाच सदस्य मध्ये या ठिकाणी होते परंतु आज स्वतःला स्वतःचा मोठा पक्ष समजतात स्वतःची या जिल्ह्यामध्ये सहा सहा लाख मतं आहेत म्हणून सांगतायत परंतु आज जिल्हा नियोजनमध्ये भाजपच्या कार्यकर्त्यांची स्थिती काय आहे हे आपल्याला निश्चित कळेल आणि येणाऱ्या काळामध्ये हे भाजप सं भाजप संपवल्याशिवाय ही मंडळी राहणार नाही आणि खरं तर माझं भाजपच्या प्रामाणिक कार्यकर्ताना भाजपच्या निष्ठावंत कार्यकर्ता नाही की तुम्ही तुमचं अस्तित्व वेगळं ठेवा आणि स्वतःच्या पक्षाच्या स्वार्थासाठी काही मंडळी एकत्र आलेली आहेत आणि ती आता आपलं स्वतःचं अस्तित्व या जिल्ह्यामध्ये दाखवण्याचा प्रयत्न करत आहेत परंतु या जिल्ह्यातील जे कार्यकर्ते कुठल्याही पक्षाचे कार्यकर्ते ते काम करतात त्यांना न्याय मिळायला पाहिजे आमची भूमिका आहे आमचं दिवसभरातील सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण सॅटलाईटचं यूट्यूब चॅनल